नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवलीत एकशे त्र्याण्णव देशाच्या ग्लोबल करन्सी पोस्टल स्टॅम्प आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये एकूण दीड लाख रुपयाची रोख बक्षिसे देण्यात आली. त्रेपन्न शाळा व तीस हजार विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग होता. विशेष आकर्षण इंडोनेशिया देशाच्या नोटेवर गणपतीची प्रतिमा आणि कंबोडिया देशाच्या नोटेवर गौतम बुद्ध ह्यांची प्रतिमा तर दीडशे देशांच्या पोस्टल स्टॅम्पवर महात्मा गांधी ह्यांचे चित्रीकरण होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून डावखर इन्फ्रा, रिजन्सी ग्रुप, समर्थ पेट्रोलियम, N A solution, डावखर फाउंडेशन, डावखर फिल्म ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन एकोणतीस व तीस जानेवारी रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे भरवण्यात आले होते. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. यावर्षी एकशे त्र्याण्णव देशांच्या करन्सी व पोस्टल स्टॅम्पचे प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावर्षी त्रेपन्न शाळा यामध्ये सहभागी झाल्या होत्या. अठ्ठ्याण्णव प्रोजेक्ट यावेळी सादर करण्यात आले. प्रदर्शनाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केले. पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी अशा दोन गटांमध्ये स्पर्धा झाली आणि दीड लाख लाखाची बक्षिसे विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पुनर्वापर, आधुनिक भौतिक व रसायनशास्त्र, आधुनिक जीवनशैली व त्याचे फायदे तोटे, art and craft working models, पवन ऊर्जा व त्याचा वापर. पोस्टर स्पर्धेसाठी रतन टाटा व त्यांच्या तेजस्वी जीवन प्रवास, पॅरालिम्पिकमधील भारताचा प्रवास, सामाजिक न्याय, भारताची सांस्कृतिक विविधता तसेच विविध विषय देण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनात पाचवी ते सातवी गटामध्ये Omkar international school, C B S E आणि टिळकनगर विद्या मंदिर प्रथम क्रमांक विभागून, तर नूतन ज्ञान मंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय ह्यांना द्वितीय विभागून, डॉन बॉस्को ह्यांना तृतीय, तसेच उत्तेजनार्थ सेंट झोन हायस्कूल तसेच आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल ह्यांना देण्यात आला. तर द्वितीय मंजुनाथ विद्यालय आणि चैतन्य टेक्नो स्कूल विभागून तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल तर उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय ह्यांना देण्यात आला. पोस्टर स्पर्धेसाठी अनुक्रमांके पाचवी ते सातवी गटात Achiever high school, Saint John high school, B R Madhvi school ह्यांना प्रथम, द्वितीय व तृतीय आणि आठवी ते दहावी गटात Sai English school, B T Gaikwad school, sister Nivedita school ह्यांनी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. तर बेस्ट प्रेझेंटेशन म्हणून पाचवी ते सातवी गटात टिळक नगर शाळेच्या राधिका वैद्य, शंकरा विद्यालयाची स्वरा तरवे, तर आठवी ते दहावी गटात प्राची झा, श्री चैतन्य स्कूल आणि Krishna Jadhav, Saint John high school ह्यांना पुरस्कार देण्यात आला.
म्हणजे दरवर्षाप्रमाणे आम्ही अ, वैज्ञानिक मुलांच्या अ, डोक्यामध्ये जे काही वैज्ञानिक क्लुप्त्या असतात त्या कुठेतरी इतर लोकांसमोर यावा आणि अ, त्यांच्या अ, जे काही I cues असतात, त्यांचे जे स्किल असतात त्याला कुठेतरी चालना मिळावं या उद्देशाने आम्ही आजची दरवर्षीप्रमाणे प्रदर्शनी भरवलेली आहे. साधारण पंचेचाळीसपेक्षा जास्त शाळांनी यामध्ये अ, सहभाग घेतलेला आहे. अ, साधारण पन्नास एक शाळांचे विद्यार्थी या प्रदर्शनीला भेट देत आहेत. साधारण आम्ही एक पंचवीस एक बचे बसेस आमच्यातर्फे ऑर्गनाईज करून दिलेल्या आहेत आणि श शाळांच्या स्वतःच्या पन्नास साठ बसेस आहेत ज्या अ, दिवसभर अ, दोन दिवस धावत आहेत आणि विद्यार्थी भरून भरून इथे येतात आहे आणि प्रदर्शनीचा लाभ घेत आहेत. अ, तुमच्या माध्यमाद्वारे आम्ही तुम्हाला सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की सदरची प्रदर्शनी ही विनामूल्य अवेलेबल आहे. आज आणि उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही एकशे त्र्याण्णव देशाचे करन्सी जे आहेत ते सुद्धा इथं प्रदर्शनीमध्ये पाहण्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्या करन्सी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकशे त्र्याण्णव देशातल्या एकशे पन्नास देशांमध्ये असं आहे की तिथले पोस्टल स्टॅम्प जे आहेत त्या पोस्टल स्टॅम्पवरती महात्मा गांधींचा फोटो आजही आहे आणि ती फार प्राऊड गोष्ट आहे आपल्या इंडियासाठी सुद्धा. आणि सेकंडरी म्हणजे इंडोनेशियासारखा जो मुस्लिम बहुल देश आहे किंवा जो मुस्लिम अ, प्रधान देश आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या नोटेवर सुद्धा आज गणपतीचं चित्र आहे. आणि अ, कंबोडिया वगैरे सारख्या अ, देशाच्या करन्सीवर सुद्धा गौतम बुद्धांचा फोटो आहे. तर भारतीय कल्चर जे आहे त्या कल्चरामध्येच एक वैविध्यपूर्णता, एक रिचनेस आहे, ती कुठेतरी आपल्याला इंडियामध्ये च्या बाहेरसुद्धा ती जाणवते. आणि अ, ह्या ज्या काही अभिमानास्पद गोष्टी आहे त्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकोणतीस आणि तीस या दोन्ही दिवस इकडे यावं, आपल्या मित्रांना, आपल्या आप्तेष्टांना सांगावं आणि जास्तीत जास्त या विनामूल्य प्रदर्शनीला भेट द्यावी असंच मी तुम्हाला सांगेन. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.